जनजागृती अभियानाअंतर्गत वार्ड नंबर 17 नव्या नगरी या ठिकाणच्या नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आमच्या प्रतिनिधी शेखर पाटील यांनी. पाहूया हा स्पेशल रिपोर्ट.
झाल्या नाही, दोन्ही नाल्या पडल्या आहे. हा नाली आहे पूर्ण बुजलेली आहे नाली, दोन्ही साईडची आहे, इकडली बी आणि इकडली बी. हे नाली झाली 15 वर्ष झाले बांधून, पण अजून नगर
ही नाली या ठिकाणी 15 वर्ष झाली बांधलेली आहे.
15 वर्षापासूनचा लेआउट आहे,
ठीक आहे, 15 वर्षापासूनचं लेआउट आहे, पण इथे नाली बांधलेली आहे, पण या नालीमध्ये मला असं नाही वाटत की कधी पाणी गेलं असेल म्हणून, कारण की पूर्णपणे ही नाली बुजलेली आहे.
बुजलेली आहे. दाखव
नव्या नगरीतील Narkhed navya नगरीतील लोकांच्या समस्या पाहून घ्या तुम्ही. ह्या अशा नाल्या या ठिकाणी बांधण्यात आलेल्या आहे.
हे इकडली नालं दाखवतो, हे फुटलेली नाली, हे फुटलेली नाली
बघा, या भागामधील अशा पद्धतीचं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे. खरोखरच नरखेड तालुक्यासारख्या गावामध्ये अशा जर नाल्या बांधण्यात आल्या तर लोकांचं एक म्हणणं आहेच की नरखेडला तुम्ही ग्रामपंचायत घोषित करून द्या, जेणेकरून ग्रामपंचायतीचे जे योजना असतील त्या त्यांना मिळतील. बघा, तालुक्याच्या लेवलवर अशा निकृष्ट दर्जाचे काम, नाली बघा, या नरखेड येथील नव्या नगरीमधील लेआउटचं काम अजूनपर्यंत पूर्ण झालेलं नाही. नागरिक या ठिकाणी त्रस्त झालेले आहे.
नाल्या फुटलेली आहे. आणि हा अपंग पोरगा असून आमच्या पोरांना चालणं नाव सिलेंडर, आमची सिलेंडरची गाडी येत नाही. ते रे स्वप्नील रे, हे पुऱ्या नाल्या पहा. इकडली आहे मागची बॅकसाईडची गार्डनची जागा दाखवतो मी तुम्हाला, शेवटपर्यंत नेतो.
नाल्या बांधलेल्या आहे, पण नाल्या काही कामाच्या नाही.
पोंग्या नाल्या आहे, पोंगे पुरे फुटलेले आहे. आणि इथं नाल्याची एकही जागा व्यवस्था नाही, रोडची व्यवस्था नाही. रोडमध्ये आम्ही बारिशमध्ये टोंगा टोंगा पाण्यातून येतो. पूर्ण पाणी पूर्ण नाल्या फुटलेल्या आहेत दोन्ही साईडच्या.
या ठिकाणी अजूनपर्यंत रस्ते सुद्धा बांधले नाही.
अजून रोड नाही, काही नाही. पुरे 15 वर्ष झाले.
जवळपास 15 वर्ष झाली हा लेआउट वसलेला आहे.
हो, आम्ही 5 वर्षापासून राहायला आलो आहे.
तुम्ही या ठिकाणी राहत आहे.
पोंग्या रोडवर पाणी आहे, पोंग्या मच्छर होते. पोंगे दाखव दाखव हे दाखव. इकडल्या लेआउटची कंडिशन आहे,
तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी ज्या ठिकाणी नाली आहे त्या ठिकाणी नाली पूर्ण चोक झालेली आहे, बंद पडलेली आहे.
इकडे दाखवतो.
पण ज्या ठिकाणी नालीची आवश्यकता आहे त्या ठिकाणी नाली बांधलेली नाही. तुम्ही पाहू शकता रस्त्यावर हे पाणी संपूर्ण जात आहे. खरं तर नाली या ठिकाणी पाहिजे होती, जेणेकरून हे पाणी सरळ कुठेतरी जमा होईल एखाद्या ठिकाणी, पण या ठिकाणी नाली नाही. आणि ज्या ठिकाणी नाल्या बांधलेल्या आहेत त्या नाल्या काहीच कामाचे नाही. नागरिक या ठिकाणी त्रस्त झालेले आहे.
पूर्ण परेशान आहे आम्ही. सिलेंडरची गाडी सुद्धा नाही, त्या अपंग पोराला घेऊन जावं लागते आम्हाला.
या ठिकाणी सिलेंडरची गाडी नाही येत.
सिलेंडरची गाडी नाही, बारिशमध्ये आम्हाला सायकल घेऊन ऋषी तळ्यापर्यंत जावं लागते, तिथून आम्हाला खूप समस्या आहे. शेवट आमच्या आहे तिथपर्यंत आमचं लेआउट आहे. लोकांनी नाल्या फोडून टाकल्या आहेत. चला का शेखर गार्डन दाखव तिकडला, त्या गार्डनची जागा दाखवतो.
अच्छा,
या नदीचं पाणी आमच्या इथपर्यंत तिथे आम्हाला सुरक्षा भिंत पाहिजे नदीला.
अच्छा, नदीचं पाणी या ठिकाणी येत आहे. हे नदी आहे का?
हो हो, हे नदी आहे, नदीचं पाणी येते आम्हाला. कमसे कम पेट्रोल पंपापासून आम्हाला जर तुम्ही सुरक्षा भिंत बांधून दिली तर आम्ही सुरक्षित राहू शकतो. आम्ही 4 वेळा घर सोडून पळत गेलो आहे इथून. मडकेच्या घरी सुद्धा पाणी येते आणि आमच्या घरी सुद्धा पाणी येते. आम्ही आमचं घर सोडून भावाच्या घरी चाललो गेलो तर एका बारिशमध्ये. एवढी आमची समस्या आहे. गार्डन इथून इकडे आहे शेखर बाबू.
अच्छा, ही गार्डनची जागा आहे, मागच्या साईडला आहे.
नाही नाही, मागं आहे, मागं आहे. चल दाखवून दे. हो चल दाखव.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी एक नदी गेलेली आहे आणि नदीचं संपूर्ण पाणी या परिसरात येते आहे पावसाळ्यामध्ये.
ये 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 या इकडे.
आणि नागरिकांची नगर प्रशासनाला एकच मागणी आहे की त्यांनी या ठिकाणी सुरक्षा भिंत बांधून देण्यात यावी.
हो बांधला आहे. तू मग चुपचाप राह. हा गार्डनचा भाग आहे. इथे पूर्ण पूर येते नदीचा. सुरक्षा भिंत नसल्यामुळे पूर येते.
हा गार्डनचा भाग आहे, पण या ठिकाणी अजून गार्डन का बरं नाही बनवत आलं?
गार्डन नाही. हो, इथे पूर्ण पाणी साचलेलं राहते इथे.
पाणी साचले राहते.
हो, इथे कंपाऊंड वॉल नाही, काही नाही.
अच्छा, या ठिकाणी सुरक्षा भिंत पाहिजे.
सुरक्षा भिंत आवश्यक आहे, काऊन का पाणी येते आमच्या घरी इथं. नदीला पाणी थोपलं का पूर्ण लेफ्टमध्ये थोपलं का नाली नाही, काही नाही. नाली नसल्यामुळं ना पूर आल्यामुळं नालीचं पाणी थोपते आणि मग ते आमच्या घरात येते. त्या मडकेच्या घरी जास्त त्रास आहे, सगळ्यात जास्त.
अच्छा अच्छा.
बरोबर आहे.
अशी काही सीमा या नगरपालिकेने निर्धारित केली नाही.
भरलाय भरलाय, टोटल भरलाय. त्याच्यामुळे ते नगर परिषदच काम आहे पूर्ण.
प्रत्येक लेआउटमध्ये अशा समस्या आहे. 10-10, 20-20 वर्ष होऊन गेले पण अजूनही डेव्हलपमेंट झालं नाही आणि त्याचाच हा भाग इथेही आहे. म्हणजे नगरपालिकेनं सीमा निर्धारित केली नाही का 5 वर्षात आम्ही डेव्हलपमेंट करून देऊ, 7 वर्षात आम्ही डेव्हलपमेंट करून देऊ. आणि कोणत्याही आजपर्यंतच्या बॉडीनं स्थायी समितीमध्ये हा विषय घेतला नाही. हा विषय लावून धरला आम्ही की बाबा तुम्ही लेआउट धारकाला जेव्हा परवानगी देता, तुम्ही डेव्हलपमेंट चार्ज घेता, त्यांचे प्लॉट घेता आणि संगनमत करून रिलीज करता, हा विषय लावून धरला होता. पण कोणत्याही प्रतिनिधीने हा विषय उचलला नाही. येणाऱ्या काळात हा विषय सर्वांना सोबत घेऊन उचला जाय, कारण या लेआउटच्या समस्या तिकडी आहे, इकडी आहे आणि इथं सर्वात जास्त आहे. त्याच्यामुळे आपले चांगले प्रतिनिधी जेव्हा तुम्ही निवडून पाठवाल, ते तिथं बोलतील तेव्हा ते प्रशासन करन, अदरवाईज प्रशासन हालाले तयार नाही. एवढी गंभीर परिस्थिती आहे. इथं फक्त ठेकेदारीचा राज आहे, ज्याला टक्केवारी भेटते तेच फक्त काम करते.
पण तरी सर म्हणते ना का हे डेंडलो झालाय म्हणते सडक, पण काऊन नाही एवढा होऊन तरी आम्ही इच्छू काट्यात एवढे चिकट पाण्यात राहून राहिलो.
होईल ना, होईल ना बाई, त्याचं होतं. आता हे परिस्थिती बदलासाठी वेळ लागेल.
हा कसं आम्ही आमचे दोन माहित आहे का, दोन दोन हाताचे इथं सापा निघते.
आपले अधिकार आहे, अधिकाराच्या हक्काने तुम्ही बोलू शकता. हो बरोबर आहे ना.
एवढे एवढे लेकर आहे. मी आता 12 वर्ष झाले, 13 वर्ष झाले इथं राहून राहिली मी. हा आता मी जीवाचं मा लेकराला झालं का नाही तुम्ही म्युन्सिपाल्टीच्या याच्याने हे करत काहून काय हे सडक झाली पाहिजे, नाली झाली पाहिजे. आम्ही बाई दिवस काढले आता, आता अजून किती दिवस काढा आम्ही सांगा तुम्ही.
नाही, रस्त्याचे बाई असं आहे, आता हे प्रशासन आहे, रस्ते तुम्हाला संकट याचा एकच उपाय आहे, तुम्ही जे निवेदन दिलेले आहे त्या
हा एवढं पाणी अजून मोबाईल मध्ये आहे, दाखवा त्यांना. हा,
तुम्हाला जे मनात आहे ते काढा.
निवेदनाच्या प्रती तुम्ही तुमच्या जवळ ठेवा.
तुम्ही पाणी पाहिन का नाही तर आमचा पूर जाते, पूर्ण नदीचा पूर जाते, पूर्ण घरात पाणी जाते इथं.
ते निवेदन घेऊन बाबा आता जर समजा नगरपालिकेने हे समस्या सोडवली नाही तर तुमचे निवेदन घेऊन जेव्हा मंत्री संत्री येईल तेव्हा त्याला त्याला घेराव करावा लागेल, दुसरा टप्पा लावा लागेल आता.
आता ऋषी तलावाचं पूर्ण पाणी येते, त्याच्यामध्ये एवढाले दोन दोन हाताचे साप आमच्या घरात घुसते.
भगतचं हॉटेल आहे, तिथून पाणी येते ना भट्टीच्या भट्टीतून
हो,
पूर्ण साप, दोन दोन हाताचे साप जाते आणि ते पाणी आलं का साप डायरेक्ट आमच्या घरात घुसते.
पूर्ण पाणी इकडे फुटते. आमच्या घराच्या भोवताल पाणी फुटते, भोवताल राहते. इकडे ह्या भाग आहे ना संजय बाबू, हो दिले आम्ही.
पुन्हा आमदारा गिमदाराकडे तक्रारी केल्या आहे का तुमच्या विषयी? दिल्या आहे का?
दिली, 4 वेळा दिली आहे, शिव साहेब येऊन नाही राहिले.
आम्ही ह्या साई मंदिर पासून असं पाणी येते आणि पूर्ण असं भोवताल घराच्या भोवताल
आता इथं आता तुम्हाला पहा, नगरपालिका प्रशासनानं जर हा विषय हँडल नाही केला तर नेतेले गावबंदी हा विषय दुसरा लावा लागेल. नेते नेतेले गावात घुसू द्यायला लागणार. हे तुमच्या समोरून इथून नेत्याच्या गाड्या जाते, लक्षात घ्या. हे तुम्हाला सांगतो, नगरपालिकेशिवाय आता दुसरा
मच्छराचे ना सापाचे ना आमच्या लेकराला कमी जास्त झाला तर
पूर आला तर आम्ही
विषय घ्या लागेल.
आम्ही काय करणार आहोत?
घर सोडून भावाच्या घरी राहायला चाललो गेलो 5 दिवस. नदीचं पाणी पूर समस्या आल्या तर.
हो, तर तुम्हाला सांगतो, फक्त तुम्ही निवेदन नगरपालिकेला
लेकराला
याचं बनणार आहे
देऊन भागणार नाही.
आमच्या लेकराला कमी जास्त झालं तर कोण काय करणार
आमचा काही वेळ विषय नाही.
याच्यात आता नवीन आमदार निवडून आले, आमदारापर्यंत नाही पोहोचले, नेतेले गावबंदी म्हणून दुसरा उपक्रम तुम्हाला राबवावा लागेल.
आहे?
सगळं सर्वांपर्यंत पोहोचवले आहे आणि आज तुम्हाला पण सांगत आहे, अशा तऱ्हेचं जर जनजागृती जर प्रत्येक नागरिकामध्ये जर आली तर नरखेडचा कुठं नाही कुठं कसा तरी विकास होऊ शकेल आणि प्रशासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे. यासाठी आपण हे जनजागृती मोहीम राबवत आहे आणि ही अशीच मोहीम पूर्ण वार्डामध्ये, गावामध्ये ज्या ज्या ठिकाणी समस्या आहे त्या ठिकाणी सर्व ठिकाणी राबवल्यात जाईल. त्याकरिता गावातील नागरिकांचं सहकार्य हे खूप मोलाचं आहे. हे सहकार्य त्यांनी आम्हाला द्यावं एवढी मी अपेक्षा करतो आणि या समस्या त्यांच्या आहे या जाणून घेतो.
दादा, मला सांगा, या लेआउटच्या इतक्या समस्या तुम्ही सांगितलेल्या आहे, नालीच्या साचलेलं पाणी, ठीक आहे, त्यानंतर या ठिकाणी रस्ते नाही आहे, गेल्या 15-20 वर्षापासून तुम्ही या ठिकाणी राहत आहे, लाखो रुपयाचे घर बांधले आहे तुम्ही, पण हजारो रुपयाच्या या ठिकाणी नाल्या बांधलेल्या नाही. गावात रस्त्यावर रस्ते, नाल्यावर नाल्या बांधण्यात चालू आहे, पण या ठिकाणी अजूनपर्यंत प्रशासन आलेलं नाही, आले तरी तुमचं काम केलेलं नाही, वारंवार तुम्ही निवेदन दिले. पण मला सांगा, पुन्हा एकदा एकदा तुम्ही तिथे निवेदन दिलं, त्यांना पुन्हा यावर काही विचार केला नाही, तर तुम्ही यावर काय पाऊल उचलाल शेवटी?
तेच धरणे आंदोलन करा लागल नगर परिषद समोर बसून.
आम्हाला कलेक्टर साहेबाकडे अप्लिकेशन द्यावं लागेल.
अच्छा.
ZDO साहेबाकडे अप्लिकेशन द्यावं लागेल, बरोबर. CO साहेबाच्या नावानं कंप्लेंट करावं लागेल, बरोबर. हा, आणि इथचे काम काऊन नाही होत, याचं डेव्हलपमेंट भेटलं या नाही भेटलं नगर परिषदला, तर ते नगर परिषद आम्हाला सांगन, बरोबर.
हॅलो, कुठं आहे? अच्छा, बोललं यायला पाहिजे होतं इथं.
नगर परिषदचं म्हणणं हे आहे,
वारंवार निवेदन देऊनही त्यावर काही.
नगर परिषदचं म्हणणं हे आहे का आम्ही डेव्हलपमेंट घेतलं आहे, मग डेव्हलपमेंट ज्यावेळेस घेतलं आहे तर हे डेव्हलपमेंट का नाही म्हणून नाल्या काऊन नाही बनवत, पाईपलाईन काऊन नाही टाकत?
तर मित्रांनो, नरखेड येथील ऋषी मंदिराच्या मागील लेआउट वार्ड नंबर 17 नव्या नगरी या ठिकाणी गेल्या 15 वर्षापासून जे नागरिक राहत आहेत त्यांच्या समस्या आपण जाणून घेतलेल्या आहे आणि याकडे आता नगर प्रशासन कितपत लक्ष देत आहे याकडेच येथील नागरिकांचं लक्ष लागलेलं आहे.
पाहूया काय करतात नगर प्रशासन या लेआउटसाठी आणि केव्हा या नागरिकांच्या समस्या सोडवतात. कॅमेरामॅन राहुलसह मी शेखर पाटील, न्यूज नरखेड.